पोरांना रस्ता बिस्ता दाखवायला यांना.
बोलू का?
हॅलो. गाडी जरा ते दगड.
उटी.
याची काहीतरी पाच किलोमीटर रेंज येणार आहे. सगळ्या डोंगरावर फिरव बरं, थोडं काय दिसतंय का? दोन माणसं बिनसं
इकडे असा पॅन पण घ्यायचा इकडे.
या शूटिंग. कुठे गेली ती? जुन्नरच्या फॉरेस्टचे अधिकारी प्रदीप चव्हाण सातपुते साहेब यांनी आम्हाला मदतीसाठी आरोपीचा शोध घेण्यासाठी ड्रोन पाठवलेला आहे. त्या ड्रोनच्या मार्फतीने आम्ही सर्च करतो आहे. त्याचप्रमाणे आम्ही डॉग स्क्वॉड पण बोलवलेला आहे. त्या डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आम्हाला आरोपी पकडणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्ही ही यंत्रणा वापर करतो आहोत.
आपली काही टीम मॅन्युअली देखील जंगलामध्ये गेली आहे.
हो, आमची जी आर सी पीची जे नव्वद प्रविष्टीत जवान जे आहेत त्यांना आम्ही डोंगरामध्ये पाठवलेलं आहे. हा डोंगरपट्टा आहे संपूर्ण सह्याद्रीचा. त्या डोंगरामधून आरोपीने आरोपीची आई फरार झालेली आहे, तर त्यांना शोधायचं काम चालू आहे.